अंतराळ यानात गेलेले पहिले भारतीय म्हणजे राकेश शर्मा. पण ह्यांच्याही आधी NASA नं एक आवाज अंतराळात पाठवला होता आणि अजूनही तो आवाज तिथे घुमतोय. नक्की कोणाचा होता हा आवाज, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी इंदिरा, न्यूज अनकटच्या कलारंजन या विशेष भागात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. ही गोष्ट आहे एकोणीसशे सत्याहत्तर सालची. एकोणीसशे सत्याहत्तर साली NASA नं Voyager एक आणि Voyager दोन ही दोन अवकाशयानं अंतराळात पाठवली. त्याचबरोबर NASA नं परग्रहवासियांसाठी पंचावन्न भाषांमध्ये खास संदेश Golden Record अर्थात सुवर्ण तपकडीच्या माध्यमातून पाठवले. त्यात आपल्या मराठी भाषेचाही समावेश होता आणि सत्तावीस देशांमधील उत्कृष्ट संगीताचा देखील समावेश होता. आणि ह्यात आपल्या भारतीय गायिकेच्या रेकॉर्डिंगचीही निवड झाली होती. ती भारतीय गायिका म्हणजेच Kesarbai Kerkar. Ethnomusicologist Robert E Brown यांनी या रेकॉर्डिंगची निवड केली होती. ते शास्त्रीय गाणं म्हणजे जात कहा हो. आणि रॉबर्ट ई ब्राऊन यांचं असं मत होतं की संगीतातील सुंदर रेकॉर्डिंगपैकी हे एक आहे. कोण होत्या केसरबाई केरकर, पाहूयात. अठराशे ब्याण्णव साली गोव्यातील केरी या छोट्याशा गावात देवदासी परंपरेत केसरबाई केरकर यांचा जन्म झाला. तिथल्या लोकांना असं वाटलं की मंदिराच्या भिंतींच्याच मर्यादांमध्ये त्यांचं आयुष्य सीमित राहील, पण त्यांनी परंपरेच्या चौकटी मोडल्या आणि सुरांशी मैत्री केली आणि त्यांचा आवाज थेट ताऱ्यांपर्यंत पोहोचला. अवघ्या सोळाव्या वर्षी शास्त्रीय संगीत शिकण्यासाठी त्या मुंबईत दाखल झाल्या आणि पुढील पंचवीस वर्ष त्यांनी संपूर्ण समर्पणाने संगीत साधनेसाठी दिली. एवढंच नाही तर एकोणीसशे अडतीस साली रवींद्रनाथ टागोर यांनी त्यांना नाव दिलं सुरश्री, अर्थात सुरांची राणी. केसरबाई केरकरांचा असा विश्वास होता की संगीत अनुभवायचं असतं, विकायचं नसतं, म्हणून त्या रेकॉर्डिंगपासून दूरच राहिल्या. तरीही त्यांचं राग भैरवीतील जात कहा हो हे रेकॉर्डिंग एक वारसा बनून देशाला मिळालं. हा केवळ आवाज नाही तर भारताच्या सांस्कृतिक वारशाचा एक भाग आहे, जो मानवतेच्या इतिहासातील अविस्मरणीय क्षण म्हणून अवकाशात कोरला गेलाय. पण ज्या वर्षी हे अवकाशयान पाठवण्यात आलं, नेमकं त्याच वर्षी केसरबाईंनी या जगाचा निरोप घेतला. आज Voyager एक हे तेरा अब्ज मैल अंतरावर पोहोचले, आपल्या सौर मंडळाच्याही पलीकडे, आणि तिथेच गुंजत आहे एक भारतीय आवाज, जात कहा हो. कलासृष्टीतील असे नवनवीन विषय घेऊन पुन्हा भेटू कलारंजनच्या पुढील भागात. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.